मराठा समाजासह सर्वच समाजातील लोकांना माहित होतं की मदत जरांगीचा बार पुसकाणार आहे कारण जरांगीच्या आता कुठतरी मुसक्या आवळणं सुरू आहेत जरांगीच्या सगळ्या आसपास घोगवणारे रसद वाळू मापिया गुटखा माफिया यांच्या टोळ्यांना सगळ्या सध्या येणाऱ्या काळात सगळ्यांना उचलण्याचं काम सुरू झालेलं आहे त्यामुळे जरांगी आता करणार नाही की जरांगीला आता जरांगीच्या पायाखालची वाळू सरकलेली जरांगी घाबरलेला आहे त्यामुळे जरांगी करणार नव्हता फक्त कुठेतरी स्वतः माघार घेतली दाखवण्यापेक्षा कुठेतरी वेगळा इव्हेंट करून जरांगीला पहिल्यापासून माहिती आहे की पुन्हा प्रेस बोलवायची त्यामधून सांगायचे की आता मी आम्ही करणार नाही आमच्या मागण्या हे झाल्या अति जे मागण्या आहेत त्या पूर्वीपासून सुरूच होतं सगळ्या गोष्टी ते सर्टिफिकेट निघ काढलं लोकांचं सुरू होतं सगळ्या गोष्टी सुरू होत्या परंतु समाजाच्या डोळ्यात कशी धुळपेट करायची हे जरांगीला माहीत झालंय परंतु आता मराठा समाजाने जरांगीच्या खरंच गुडावर लाभ घालून जरांगीला बाहेर काढलं पाहिजे जारांगीपेक्षा अनेक मराठा समाजामध्ये विद्वान लोक आहेत हुशार लोक आहेत त्यांनी मराठा समाजाच्या साठी लढलं पाहिजे जारांगी सारख्या माणसाकडे नेतृत्व ठेवून असं आम्हाला वाटतं ओबीसीचं गेल्या अनेक दिवसापासून शिंदे समितीच्या माध्यमातून जे कुणबी प्रमाणपत्र वाटप सुरू आहे हे मागे काही दोन चार महिन्यापूर्वी सत्तावन्न लाखांपेक्षा जास्त बोगस नोंदी मार्फत कुंभी प्रमाणपत्र वाटप करण्याचं काम हे राज्य सरकारचं पाप आहे ते शिंदे सरकारने केलं आणि आज जर त्याच पावलावर पाऊल ठेवून जर देवेंद्र फडणवीस करत असतील तर देवेंद्र फडणवीस साहेब हे काय निवडणुकीच्या काळात म्हटली होती किंवा ओबीसी आमचा डीएनए म्हणजे कुठतरी तुम्ही ओबीसीचा डीएनए म्हणून ओबीसीच्या पाठीत जर खंजीर खुपसत असताल तर नक्कीच ओबीसी यावर सुद्धा विचार करून आणि आमच्यासारखे लोक बोलणारे यांचा आवाज बंद करण्याचा सुद्धा त्यांच्याकडे सिस्टम आहे कारण सभागृहामध्ये ओबीसीचे सर्वोच्च नेते छगनरावजी भुजबळ साहेब असतील आणि गोपीचंद परकर साहेब असतील यांना जाणेपूरक यामुळेच मंत्रीपद दिलेले नाही कारण हे सभागृहात ओबीसीच्या विरोधात जर काही भूमिका घेत असेल तर हे आवाज उठत होते त्यामुळे त्यांना बाहेर ठेवण्याचं काम केलं परंतु त्यांना जरी बाहेर ठेवलं नसेल तर आम्ही काही उचेल घेतलेले नाही आम्ही काय कोणाच्या बापाचे दबलेले नाही त्यामुळं आम्ही खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणत आलो आम्ही देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करणारे लोक आहोत परंतु देवेंद्र फडणवीस जर आमच्या ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसत असतील तर नक्कीच आम्हाला ते बोलावं लोकांना सांगावं लागेल आज आमच्या ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम सुरू केलं शिंदे समितीला मुदत वाढ देऊन आणि हैदराबाद आणि सातारा गॅजेट साठी समिती नेमण्याचं काम यांनी जर केलं तर नक्कीच ओबीसीच्या पाठीत खंजीर खोपासलेलं आहे म्हणजे देवेंद्र फडणवीस सुद्धा कुठतरी दुटप्टी भूमिका घेत आहेत का आणि देवेंद्र फडणवीस जारांगीला भेटत का असं आम्हाला वाटतंय परंतु तुम्ही मराठा समाजाचे आणि जारांगी सारख्या बालीस नेत्याच्या दबावापोटी जर ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसत असाल तर हे सरकार तुम्हाला ओबीसीने दिलेलं आहे येणाऱ्या काळात ओबीसी ज्या निवडणूक असतील त्यामध्ये ओबीसीना विचार करावा लागेल असं मला वाटतं धनंजय मुंडे यांच्यावर आरोप आहेत फक्त आरोप कोणी कोणावर करू शकतो ते सर सिद्ध झाले तर नक्की सरकार धनंजय मुंडेच सर। राजीनामा घेतील परंतु ज्यामध्ये संतोष देशमुखांची बाजू घेणाऱ्या दुटप्पी आष्टीचा जब्या जो संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे म्हणतो आणि इकडं सु, आपल्या सूर्यवंशी कुटुंबियांना कुठतरी त्या पोलीस प्रशासनाला माफ करा कि की दुटप्पीक भूमिका घेऊन म्हणजे कुठतरी सुरेश नशी जातीवादी आहेत त्यांना येणाऱ्या काळात ओबीसी आणि दलित मुस्लिम बांधवांनी त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे तुम्ही जर जातीवाद करत असाल आणि तुम्ही जर समा लोकप्रतिनिधी असाल तर येणाऱ्या काळात अशा लोकांना घराचा रस्ता आपण येणाऱ्या काळात दाखवला पाहिजे आणि येणाऱ्या काळात लोक दाखवतील भीतीपोटी हे सगळं कारण की जरांगेचे रसद पुरवणारे वाळू माफिया जे आत्ताच नऊ जणांना हद्दपारीची कारवाई झाली आणि जरांगीला हे माहितीये की बीड आहे त्यामध्ये अनेक कार्यकर्त्यावर जे सातशे गुन्हे दाखल झालेत त्यामध्ये जरांगे प्रमुख मुख्य आका आहे त्यांचा आणि येणाऱ्या काळात मुख्य आकाला सुद्धा उचलावं लागल कारण जरांगी लोकांना आका म्हणतो परंतु ज्याचे घर काचा का, का जे असतात त्यांनी दुसऱ्याच्या घरावर दगड मानायचे नसतात त्यामुळे जरांगीच्या घरावर सुद्धा आता दगडं येणाऱ्या काळात जाणार आहेत जारांगीला सुद्धा येणाऱ्या काळात उचलणार आहेत आणि जारांगी जी पाप केलंय ते जेल जेलमध्ये जाऊन ठेवावं हो लागणार आहे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी